O que é que a política? é você a política? é a política? é

জানার কোয়ালিটি সমস্যা করতে আমরা করতে পারি देना चले चले गेले अर्धा दिवस झाले लोकसभा देशातील सर्वस्व पद आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टी सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की हल्ला हल्ल्यामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळाले नाहीत ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानाने समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार पैंचं भाषण बघा या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानस्पद असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन झालं देवेंद्र खोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा खोटे अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येतं मला वाटतंय तुम्हाला जर ते बोलणं कळालं नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले आहेत अख्ख्या देशामध्ये तईंच काल भाषण गाजलं देशामध्ये तही वाहते ना ना पचलं नाही वाटतं खोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र कोटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तरी असेल किती विष आहे ते विष ओळखण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने या के ठिकाणी दिसत आहे काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे या जनतेला या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे इकडं दो संसद भवन चालू आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अवं तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी दौरे करता या देशामध्ये काय हा लोक झालं हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भाषणाचा ऑपरेशन सिंदूर मध्ये अत्यंत जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून जर त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं याकरता अनेक त्या ठिकाणी मागणी केलेली नाही चपलीने तोंडावर चपऱ्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीने तोंडावर आणलेले आहे ह्याच्या पुढे तोंड आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालायचं नाही चपलीने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने या तिकडे वीस वग्नाचं बोलण्याचं काम करता त्यांचा भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपत बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान हे तोंड लपून फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी तशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही जरा असताना काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर गोटेपरीवर काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहित आहे त्यामुळे आपलं तोंड सांभाळून देवेंद्र कोटेंनी बोलावा